कुठं पडली? कुठं पडली तू? तू कुठं पडली? आतूच्या रूम पशी पडली. कशाला गेलती तिकडं? कशाला गेलती तू? कशाला गेलती आतूच्या रूम मध्ये? कशाला गेलती? इथं खेळायचं ना, इथं हॉलमध्ये खेळायचं ना. लागलं तुला? लागलं? बघू बघू, कुठं लागलं? कुठं लागलं?
हे बघा, ती पडलेली आहे आणि मी हसत होते तर किती चिडती आहे ती माझ्यावर.
Bye bye, see you see you.
आगाव झाली. आपण जसं करेल ना सेम तसं करते आपल्यासोबत आणि प्रत्येक गोष्ट नक्कल करते आजकाल. सगळं समजायला तिला. अशीच मस्ती चालू असते तिची दिवसभर. फक्त तिला लक्ष द्यायला लागतं, बाकी काहीसुद्धा नाही आहे तिचं.
हाय एव्हरीवन, परी खेळत आहे इथे हॉलमध्ये आणि मी परीपाशी बसलेले आहे आणि ती ना इकडं तिकडं घरामध्ये पळते आणि परत लागतंय तिला, पडतीये. तुम्ही पाहू शकता, हे बघा तिकडे गेलेली आहे आता आणि परत ते तिथून उतरून येताना पडतीये खाली आणि मग रडतीये. दुपारची वेळ झालेली आहे, साईला झोपवलेला आहे आणि थोडीशी परीची आजी पण थोडीशी आराम करत आहे. तर मग परी जागी आहे, त्याच्यामुळे मी तिला घेऊन बसलेले होते. माझ्या पण थोडंसं म्हणजे पोटात दुखत आहे, त्याच्यामुळं मी बसलेले होते. म्हणजे आरामच करते सध्या, काही काम वगैरे नाही करत आहे कारण खूप त्रास होते मला.
परी,
हे बघा, हे बघा कशी बघतीये ती तिथून.
परी चल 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 चल, ये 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 ये.
हे पाहू शकता, तिच्या आत्तूच्या रूममध्ये गेलेली आहे ती. हे बघा, मी बोलवते तरी तिकडेच जातीये.
परी
बोलायला की वाकून बघतीये आणि परत पुढे जाती.
परी आहा, चला.
खूप मस्ती करायली आता ती.
हे बघा, परीला त्याच्यामध्ये मी स्ट्रॉबेरी चॉकलेट टाकून दिलेलं आहे, तर ती <laughs> खेळतीये, खेळत खेळत खातीये. तिला आता दात यायला लागले, त्यामुळे सारखं किरकिर करते. त्यामुळं म्हणजे सारखं म्हणजे सारखं किरकिर करते. तिला ते तसल्या गोळ्या पण आणलेत मी, जे मला सांगितल्या होत्या, ते दंत टॉनिकच्या गोळ्या म्हणतात त्याला, असे गोल गोल असतात साबुदाण्यासारख्या, ते पण बॉटली आणलेली आहे मी तिला. ते मणी पण घातलेला आहे तिच्या गळ्यामध्ये, पण तरी पण ती म्हणजे किरकिर खूपच करते तिच्या दातासाठी. तर प्लीज तुमच्याकडे काय उपाय असेल तर मला नक्की सांगा, कारण तिची किरकिर ना हेच थांबत नाही आहे. आणि हे बघा, तिची झोप पण खूप कमी झालेली आहे, त्यामुळे सकाळी थोडा वेळ झोपते, त्याच्यानंतर जे उठलेले असते ते अशीच असते, दिवसभर खेळते. आणि हे बघा, तिच्यासाठी इथं इतके खेळणे टाकलेत मी, तरी पण यातलं ती काहीच खेळत नाही आहे. असंच किरकिर करते, इकडच्या घरातून तिकडे, तिकडच्या घरातून इकडे येते आणि किरकिर करते. आणि हे मी आता तिला ते ऑनलाईन मी मागवलेलं होतं, ते हे आहे चोकणीसारखंच एक प्रकारचे हे, त्याच्यामध्ये फ्रूट टाकून खायला दिलं ना तर ते असं खातं बाळ. तर त्याच्यामुळे मी त्या तिला त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी चॉकलेट टाकून दिलेलं आहे, तर ते खुश झालेली आहे, त्यालाच खात बसले किती वेळ झालं. परी. आणि खूप दिवस झालं माझ्या म्हणजे व्हिडिओमध्ये खूप गॅप पडलेला आहे, तर काही अडचणी होत्या, काही प्रॉब्लेम्स चालू होत्या म्हणजे घरामध्ये, तर त्याच्यामुळे हे म्हणजे इतका गॅप पडलेला आहे आणि खूप गॅप झालेला आहे, हे मला पण माहिती आहे. प त्यासाठी सॉरी. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्लीज मला म्हणजे तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही असंच म्हणजे मला तुम्ही सबस्क्राईब केलेले, त्यांच्या सा ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांसाठी म्हणजे माझं मनापासून आभार, कारण की माझे व्हिडिओ रेग्युलर नव्हते तरी पण तुम्ही मला सबस्क्राईब केलेलं होतं आणि सपोर्ट केलेलं होतं, तर त्यासाठी पण thank you. आणि इथून पुढे मी ब्लॉग टाकण्याचा नेहमी प्रयत्न करेन, कारण की मला पण खूप म्हणजे या गोष्टीची पण गरज आहे आणि मला आवडत होतं ब्लॉगिंग करायला, पण काही सिच्युएशनमुळे मी म्हणजे ह्या गोष्टींपासून खूप दूर झालेले होते, तर त्यामुळे खूप गॅप पडलेला आहे माझ्या म्हणजे ब्लॉगिंगमध्ये. तर थोडंफार चूक झाली तर समजून घ्या. आणि आज आजच मी ब्लॉग टाकत आहे, तर परीचा ब्लॉग आहे फर्स्टच. तर ते परी आता म्हणजे नाईन मंथ पूर्ण झालेले आहेत परीचे, आता हा दहावा महिना चालू आहे तिला आणि त्याच्यामुळे ती आता सगळीकडे पळती आहे, थोडंसं उभारती आहे धरून कशाला पण, अजून म्हणजे बरंचसं तिच्यामध्ये ग्रोथ झालेली आहे. आणि ते पण तिचे पण खूप व्हिडिओ होते जे मला टाकायचे होते प्रेग्नेन्सीनंतर, पण खूप म्हणजे खूप गॅप पडलेला आहे. आणि हे बघा, <laughs> सारखं बसते, पडतीये, उठतीये, चालूच असते तिचं सारखं खेळायचं, ये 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 चल, आणि असंच करते. दुपारी बिलकुल झोपून देत नाही मला, थोडा पण आराम करून देत नाही, असंच उठून बसते दुपारी, मग त्यानंतर खेळत बसते. आणि तिला एका ठिकाणी बसवलं की परत किरकिर करते. हे बघा <laughs> परत तिथून अजून खाली पडते, स्वतःच टाकते, परत ते घ्यायला की परत खाली पडते, खूप एडवणी करते. हे बघा <laughs> ये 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 चल चल.
आणि साई पण तिला सध्या खूप परेशान करते, कारण की ती पण खूप धिंगाणा खेळते त्याच्यासोबत. पण तिला ना साईची अशी भीती वाटते, कारण त्याचं हातपाय लागते त्याच्यामुळं. आणि साईला समजत नाही एवढं की तिला ती छोटी आहे, तिला आपण असं नाही करावं, तसं नाही करावं. तर तो पण झोपलेला आहे, तो झोपला आहे तर शांत असतो, नाही तर तो उठला की परत त्याची किरकिर सुरू होते अजून. हे बघा, चालू आहे आपलं तिचं एकटीचं खेळणं. जेव्हा खेळायचं बंद होईल, कंटाळा येईल, तेव्हा किरकिर करते, मग परत येते आपल्याकडं. तोपर्यंत खेळत बसते इकडं तिकडं. फक्त एवढंच की तिला आणायला जावं लागतं, कारण की ते इकडच्या रूममधनं तिकडं, तिकडच्या रूममधनं इकडं, मग कुठंतरी झडते कूलरला तरी, नाहीतर क कपाटाला तरी, कशाला तरी. मग ते भीती वाटते ना तिला लागल म्हणून. तर लहान बाळांना सांभाळणं पण खूप अवघड असतं, त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष द्यायला एक व्यक्ती लागतोच, कसं पण केलं तरी. तर चालू आहे तिचं पण खेळणं, तोपर्यंत मी बसलेले आहे. म्हणजे काय करू पण नाही शकत, जे थोडंफार बसून काम होते तेवढंच करू शकते. पण माझी पण म्हणजे सध्या म्हणजे प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे मी पण काही करत नाही आहे, निवांत बसलेले. तर आजपासून नक्की ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेन मी. Thank you.